जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती आम्हा तुझी मुळीही कडकडणाऱ्या नभा. अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा.
दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी.
पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी.
दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला. दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. दिवसाची सुरुवात सोनेरी किरणाने होते. दिवसाची सुरुवात सोनेरी किरणाने होते आणि के के भाऊजी यांच्या होम मिनिस्टर कार्यक्रमाची सुरुवात आपणा सर्वांच्या जोरदार टाळ्यांनी होते. थोडंसं टाळ्यांचं सहकार्य करायचं आहे. के के भाऊजी होम मिनिस्टर कार्यक्रम कोल्हापूर एपिसोड नंबर दोन हजार आठशे एकतीस या कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा मी तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. वहिनी, सर्वांच्या लेकीला मान देऊन एक छोटासा उखाणा.
मोठे मोठे मोती वेचून घेतले पाच, एक जनाला एक वनाला एक हळदीला एक कुंकवाला एक कशाला, तर प्रसादरावांचं नाव घेते सासू सासऱ्यांच्या तोंडाला.
जोरदार जोरदार.
आमच्या संध्यामठ गल्लीमध्ये ह्या शाहू हॉलमध्ये स्वागत आहे. कारण मला वाटते हा कार्यक्रम तुमचा पहिल्यांदाच शिवाजी पेठेत होतोय. इथून पुढे भरपूर कार्यक्रम तुम्हाला असेच मिळावे. अजून भरपूर कार्यक्रम तुम्हाला करायचे आहेत. अजून भरपूर कार्यक्रम म्हणजे माझ्या मुलासाठी तुम्हाला कार्यक्रम करायचे आहेत. तेव्हा आम्ही त्यांच्या कार्यक्रमाला चांगला प्रतिसाद आपण देऊया, कारण परत त्यांना आपल्याला इकडे बोलवायचं आहे. धन्यवाद.
It's Pranay, Pranay.
त्या राजधानीवरती, त्या राजधानीवरती भगव निशाण आहे, भगव निशाण आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
डिंग डंग डिंग डिंग डंग डिंग डंग डिंग डंग डिंग डंग डंग डिंग डंग डिंग डंग. एक दो तीन चार पाँच छः सात आठ नौ दस ग्यारह बारह तेरह. एक दो तीन चार पाँच छः सात आठ नौ दस ग्यारह बारह तेरह. तेरा करो तेरा करो दिन गिन गिन के इंतजार, आजा पिया आई बहार. तेरा करो दिन गिन गिन के आजा.
पहाट होते. खिडकीला तीन तारा बांधल्या होत्या घुंगूर बाळा. पान खात होते करा करा. तिकडून आले व्यापारी, त्यांनी दिली सुपारी. सुपारी दिली वाण्याला, हंडा आणला पाण्याला. हंडा भरला गंगेचा, मांडव घातला भिंगाचा. मांडवात होती पेटी, पेटीत होता पैसा. अरुणरावांचं नाव घेते, सर्वांनी ऐका.
धन्यवाद वहिनी.
राजहंस खातो मोत्याचा चारा, मनोज संसारते सुखाचा वारा.
जोरदार द्या वहिनीच्यासाठी. सर्वांच्या विनंतीला मान देऊन एक छोटासा उखाणा.
लक्ष्मीच्या हातात सोन्याची परात, संदीपरावांचे नाव घेते, संध्याकाळी पुढील मंगल.
जोरदार द्या वहिनीच्यासाठी. वहिनी, सर्वांच्या विनंतीला मान देऊन एक छोटासा उखाणा.
सुवासिनी बायका नाव घेते ऐका, नावाचं नाही आळस, दारी होती तुळस. तुळशीच्या घेरात महादेवाची पिंड पाहिली, ज्योतिबा देवाची भेट घ्यायची राहिली. ज्योतिबा देवाची घेतली भेट, यमाईला रस्ता गेला थेट. यमाईच्या तळ्यात होतं मातं तिथून बावडं दिसत. बावड्याची हवा आली रंकाळा धावा. रंकाळ्यात धुतलं हातपाय, कोल्हापूरच्या अंबाबाई पाहायची आहे. कोल्हापूरच्या अंबाबाईची भेट घेतली भेट, राजवाड्यात रस्ता गेला थेट. राजवाड्यात होतं हत्ती, नरसोबाची वाडी पाहायची होती. नरसोबाच्या वाडीला वाहि घेतलं ऊत फुल, ते वाहिलं दत्ताला. सांगलीचा गणपती पाहायचा राहिला. सांगलीच्या गणपतीची काय मजा, मिरजेत बसला गुरु माझा. मिरजेत बसले गाडीला, मग गेले पंढरीला. पंढरीला वाहिली रुक्मिणीला साडी. हवा सुटली गार, आळंदीला जायला रात्र झाली फार. आळंदीत घेतली सोन्याची झारी, विशाळगड देवाची पूजा लय भरी. हैसूल घेतले म्हैसूल घेतले, डोंगरचा देव पाहायचा राहिला. डोंगरचा देव रामकृष्ण हरी, गोपाळपुरात गर्दी लय भारी. गोपाळपुरात घेतली सोन्याची वाटी, रावांचे नाव घेते तुमच्या सर्वांच्यासाठी.
इंद्रजिमी जंब पर, राघव सुअंब पर, रावण सदंब पर, रघुकुल राज है. कौन बारी बाह पर, शंभुरति नाह पर, जो सहस बाह पर, राम द्विजराज है.